युट्यूबवरून बंद बुलेट चालू कशी करावी हे शिकून चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांसह इतरांच्या मुसक्या आवळत बुलेट चोरी करणाऱ्या टोळीला गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं बेड्या ठोकत त्यांच्याकडून चार बुलेट आणि एक इलेक्ट्रिक वाहन असा लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. धुळे गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या धडाकेबाज कारवाईबद्दल त्यांचं वरिष्ठांकडून कौतुक होत आहे. अल्पवयीन बालकाच्या मदतीनं चोरी करणाऱ्या रुपेश ज्ञानेश्वर बारहाते, विपुल राजेंद्र बच्छाव, अमित उर्फ बंटी संजय गावडे, ऋतिक उर्फ निकी अमृतसिंग पंजाबी यांनी संजय प्रताप गुजराती राहणार मोहाडी धुळे, बलजीत सिंग जलोर सिंग बराड राहणार हनुमान नगर पाचोरा यांना बुलेट विक्री केल्याची कबुली दिली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
शहरामध्ये खास करून बुलेट चोरीचं प्रमाण थोडंसं वाढलं होतं. त्या अनुषंगाने आपण स्थानिक गुन्हे शाखा पोलीस श्रीराम पवार आणि त्यांच्या टीमला आपण हे चॅलेंज दिलं होतं. त्या अनुषंगाने एक माहिती मिळाली असता दोन विधी संघर्षित बालक हे असं कृत्य करतायत अशी माहिती मिळाली आणि त्यांची मोडस देखील आपण आता बघितलेली आहे की समोरचा जो लॅम्प आहे तो काढतात, त्याला वायरचं नेटवर्क जोडतात आणि लगेच बुलेट स्टार्ट करून ते चोरी करतात. तर आपल्याकडे एकूण आता चार आरोपी आपल्याकडे ताब्यात आहेत, दोन विधी संघर्षित बालक आहेत, त्यांच्याकडून आपण चार बुलेट आणि एक इलेक्ट्रिक बाईक अशी आपण जप्त केलेली आहे आणि याच्यामध्ये अजून रिकव्हरी वाढते.
या सर्वांवर दरम्यान या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुलेट चोरट्यांनी अजून कुठे चोरी केली याचा तपास पोलीस प्रशासन करतंय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.